केस गळत आहेत, त्वचेची चमकसुद्धा गेली आहे, सांधेदुखी होत आहे किंवा वजन देखील वाढत चाललं आहे, तर त्यावर ही चटणी रामबाण उपाय ठरू शकते. आज मी तुम्हाला जवस किंवा अळशीच्या बियांची चटणी कशी बनवायची ते दाखवणार आहे. वजन कमी करण्यापासून ते हृदयाच्या आरोग्यापर्यंत आपली पुरेपूर काळजी घेणारा एक खास पदार्थ तो म्हणजे जवस. एक चमचाभर जवस तरी आपल्या रोजच्या आहारामध्ये असायलाच हवा. काहींना नुसते जवस खायला आवडत नाहीत, चटणीचा तर आपल्या आहारात आपण समावेश करतोच, त्यामुळे चटणीच्या स्वरूपात हे जवस तुम्ही खाऊ शकता. म्हणूनच आज मी तुम्हाला खमंग आणि तितकीच भरपूर दिवस टिकणारी जवसाची चटणी कशी बनवायची ते दाखवणार आहे. शिवाय ही चटणी बनवण्यासाठी आपण अजिबात कुठेही तेलाचा सुद्धा वापर केला नाही, त्यामुळे बरेच महिने ही चटणी टिकली जाते. चला तर मग लगेचच पाहूया खमंग आणि तितकीच पौष्टिक जवसाची चटणी कशी बनवायची. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. चटणी बनवण्यासाठी सर्वात आधी गॅसवर मी एक कढई गरम करत ठेवली आहे आणि त्यामध्ये घरातली कोणतीही एखादी वाटी किंवा कपाचा वापर करून 1 कप भरून आपल्याला जवस घ्यायचे आहेत. जवस किंवा याला अळशीच्या बियासुद्धा म्हटलं जातं आणि इंग्लिशमध्ये flaxseed सुद्धा म्हटलं जातं. कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये हे जवसाचे बी तुम्हाला सहज मिळून जाईल किंवा ऑनलाईन सुद्धा मिळू शकतं. आता गॅसची आच आपल्याला मंद ठेवायची आहे आणि मंद आचेवर हे जवस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. फार करपवायचे नाहीत आणि भाजायला देखील फार वेळ लागत नाही. पुढच्या 2 ते 3 मिनिटात जवस मंद आचेवर सुद्धा छान असे खरपूस भाजले जातात. सुरुवातीला तुम्ही जवसाचा दाणा असं दाताने तोडून बघितलात तर तो तुम्हाला चिवट चिकट असा लागेल. जसजसं आपण भाजत जाऊ तस तसं तो फुलायला लागतो आणि छान कुरकुरीत होतो. जवसामध्ये भरपूर प्रमाणात तेल असतं आणि त्या तेलाला जवसाला एक उग्र वास असतो, तो सुद्धा हे जवस भाजल्यामुळे कमी होतो आणि आपण जी चटणी बनवणार आहोत ती 1 ते 2 महिने टिकायला मदत होते. जवसामध्ये भरपूर प्रमाणात ओमेगा-3 फॅटी ॲसिड असतं, त्यामुळे पचनक्रिया आपली सुधारली जाते. त्याचप्रमाणे फायबरचं प्रमाण जास्त असल्यामुळे वजन कमी होण्यास देखील मदत होते. जवस खाल्ल्यामुळे हाडांमधील कॅल्शियमसुद्धा हे जवस वाढवतं, त्यामुळे सांधेदुखी किंवा हाडांचे दुखणे असतील तर ते सुद्धा कमी होतं. त्याचप्रमाणे महिलांमधील हार्मोनल आरोग्यसुद्धा संतुलित ठेवण्याचं काम जवस करतं. ज्यांना मधुमेहाचा त्रास आहे अशांसाठी देखील जवस हे उपयुक्त आहे. रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्याचं काम सुद्धा जवस करतं. हृदयाचं आरोग्य देखील सुरळीत राहतं. त्याचप्रमाणे ओमेगा-3 फॅटी ॲसिड आणि भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन ई असल्यामुळे त्वचा आणि केसासंबंधी काही तक्रारी असतात तर त्यासुद्धा दूर होण्यास मदत होते. पुढच्या 2-3 मिनिटातच बघा मंद आचेवर मी खमंग असे हे जवस भाजून घेतले आहेत.
तुम्हाला आवाजसुद्धा येत असेल, असा चटचट आवाज आला, जवस असे तडतडायला लागले की लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे एका ताटामध्ये काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये त्याच कपाने आपल्याला पाव कप एवढे शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे फार घालायचे नाहीत, कारण चटणी आपल्याला टिकवून ठेवायची आहे. फार जास्त शेंगदाण्यांचा तुम्ही वापर केला तर खवट वास येऊ शकतो चटणीला आणि ती लवकर खराब होऊ शकते. त्यामुळे कमीत कमी शेंगदाण्यांचा वापर करायचा आहे आणि मंद आचेवर शेंगदाणेसुद्धा खमंग होईपर्यंत आणि सालं सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यांमध्ये सुद्धा व्हिटॅमिन ई आणि बी कॉम्प्लेक्स असल्यामुळे त्वचा आणि केसांचं आरोग्य सुधारलं जातं. फायबर भरपूर असतं, त्यामुळे पचन सुधारलं जातं. मधुमेह आणि रक्तदाब देखील नियंत्रणात राहतो. शेंगदाण्यांमध्ये असलेलं मॅंगनीज आणि फॉस्फरसमुळे हाडे देखील मजबूत राहण्यास मदत होते. त्याचप्रमाणे हृदयाचं आरोग्य देखील सुधारलं जातं. इथे खमंग असे सालं सुटेपर्यंत शेंगदाणे मी भाजून घेतले आहेत. आता हे सुद्धा आपल्याला एका ताटामध्ये काढून पूर्णपणे गार करून घ्यायचे आहे. आता कढईमध्ये 1 कप भरून आपल्याला सुकं खोबरं घालायचं आहे. हे सुद्धा मंद आचेवर खमंग आणि कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. या सुक्या खोबऱ्यासोबतच मी इथे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्यासुद्धा घालणार आहे. लसणाच्या पाकळ्यासुद्धा हलक्याशा आपल्याला गरम करून घ्यायच्या आहेत. ही चटणी बनवण्यासाठी मी अजिबात कुठेही तेलाचा वापर केलेला नाही. खोबरं भाजताना तेल त्याला सुटलं जातं आणि त्या तेलामध्येच आपल्याला लसूणसुद्धा हलकासा परतून घ्यायचा आहे. जे आपण पदार्थ वापरणार आहोत त्यामध्येच नैसर्गिक तेल आहे आणि ते भाजताना त्यामधून बाहेर पडतं, त्याचाच इथे आपल्याला वापर करायचा आहे. जेवढा तुम्ही तेलाचा वापर कमी कराल तेवढी चटणी टिकण्यास मदत होते, नाहीतर चटणीला एक खवट असा वास येतो, ती लवकर खराब होण्याची शक्यता असते. एखाद 2 मिनटं मंद आचेवर खोबरंसुद्धा असं खमंग भाजून झालं की लगेचच ते काढून घ्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये 2 मोठे चमचे भरून तीळ घालायचे आहेत आणि 2 मोठे चमचे भरून सूर्यफुलाच्या बिया घालायच्या आहेत. आता हे तीळ आणि ह्या सूर्यफुलाच्या बिया सोबतच आपल्याला मंद आचेवर छान तीळ तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तिळाचे फायदे सर्वांनाच माहिती असेल. कॅल्शियम भरपूर प्रमाणात असल्यामुळे हाडांसाठी उपयुक्त आहे. त्याचप्रमाणे केस आणि त्वचेसाठी देखील तीळ उपयुक्त आहे. पचनास मदत करतं, मधुमेह आणि बीपीसुद्धा नियंत्रणात राहतो. सूर्यफुलाच्या बियांमध्ये व्हिटॅमिन ई, झिंक, फायबर भरपूर प्रमाणात असल्यामुळे पचन सुधारलं जातं. कोलेस्ट्रॉलची पातळी देखील कमी करण्यास मदत होते. त्याचप्रमाणे शुगर आणि रक्तदाब देखील नियंत्रणात राहतं. वजन कमी करण्यास मदत होते. व्हिटॅमिन ई असल्यामुळे त्वचा देखील चमकदार राहण्यास मदत होते. तीळ आणि सूर्यफुलाच्या बिया इथे खमंग मी भाजून घेतल्या आहेत. आता त्यासुद्धा लगेचच आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये आपल्याला अर्धा कप एवढा कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्त्याची पानं स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घेतली आहेत, ती कढईमध्ये घालणार आहे आणि मंद आचेवर ही पानंसुद्धा आपल्याला पूर्णपणे कोरडी होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. अजिबात यामध्ये ओलावा शिल्लक ठेवायचा नाही. थोडी जरी ओली तुम्ही कढीपत्त्याची पानं ठेवली तर चटणी खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे अगदी कुरकुरीत होईपर्यंत जशी सुकलेली कढीपत्त्याची पानं असतात अगदी त्याप्रमाणे आपल्याला कुरकुरीत करून घ्यायची आहेत. कढीपत्ता हा भरपूर अँटीऑक्सिडंट आणि व्हिटॅमिन सीचा उत्तम स्रोत आहे. कढीपत्त्यामुळे पचन सुधारलं जातं, रोगप्रतिकारक शक्ती वाढली जाते, वजन कमी होतं, मधुमेह नियंत्रणात राहतो. डोळे, केस, त्वचेसाठी देखील कढीपत्ता तितकाच फायदेशीर आहे. इथे 2-3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मी कुरकुरीत कढीपत्ता असा भाजून घेतला आहे. त्यामधला पूर्णपणे ओलावा निघून गेला आहे. असा कढीपत्ता कुरकुरीत झाला की लगेचच ह्यामध्ये 1 चमचा भरून आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं वेगळं भाजण्याची गरज नाही, कढई फार गरम आहे आणि कढीपत्तासुद्धा छान कुरकुरीत झाल्यावरच आपल्याला जिरं घालायचं आहे. पुढच्या काही मिनिटातच जिऱ्यामधून खमंग सुवास बाहेर पडायला लागतो. असं झालं की जिरं भाजलं गेलं आहे असं समजायचं. फार जिरं करपवायचं नाही. इथे कढीपत्त्याचं पानसुद्धा तुम्ही बघू शकता असं बोटाने सहज चुरलं जात आहे, इतका कुरकुरीत कढीपत्ता करून घ्यायचा आहे. आता जिरं आणि कढीपत्ता आपल्याला लगेचच काढून घ्यायचा आहे. इथे भाजलेले सर्व जिन्नस थंड झाले आहेत. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि ह्यामध्ये हे भाजलेले सर्व जिन्नस आपल्याला घालायचे आहेत. चटणी म्हटली की थोडंसं हिंग आलंच, त्यामुळे छोटा पाव चमचा भरून यामध्ये हिंग घालायचा आहे. सोबतच 2 चमचे भरून इथे मी लाल तिखट घालणार आहे. तुमच्या आवडीनुसार प्रमाण कमी अधिक करू शकता. त्यानंतर यामध्ये मी एक छोटा चिंचेचा तुकडा घालणार आहे. चिंचेचा आंबटपणा बॅलन्स होण्यासाठी यामध्ये एक छोटासा गुळाचा खडा देखील घालायचा आहे. आता सर्वात शेवटी चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि झाकण लावून मिक्सरला चटणी वाटून घ्यायची आहे. मिक्सरला वाटताना सुद्धा सलग मिक्सर फिरवायचा नाही, पल्स मोडवर म्हणजेच मिक्सर चालू बंद करून आपल्याला चटणी वाटून घ्यायची आहे. सलग तुम्ही जर मिश्रण फिरवलं तर त्यामधून तेल बाहेर पडण्याची शक्यता असते आणि फारच चटणी बारीक होईल किंवा त्याचा लगदा होईल. आपल्याला दरदरीत असं टेक्स्चर ठेवायचं आहे. इथे बघू शकता मी मिक्सरला फिरवून घेतली आहे चटणी आणि तुम्ही त्याचं टेक्स्चर बघू शकता किती सुंदर आलं आहे. जरासुद्धा तेलाचा वापर न करता 1 ते 2 महिने टिकणारी पौष्टिक अशी जवसाची चटणी तयार आहे. ही चटणी एकदा मिक्सरला फिरवून झाली की लगेचच आपल्याला हवाबंद बरणीमध्ये भरायची नाही, तर सुरुवातीला अशी ताटामध्ये थोडीशी पसरवून घ्यायची आहे. कारण जेव्हा आपण मिक्सरला फिरवतो तेव्हा मिक्सरमधून उष्णता बाहेर पडते आणि चटणी गरम होते, त्यामुळे ती लवकर खराब होण्याची शक्यता असते. ताटामध्ये अशी पसरवून ठेवायची, पूर्णपणे गार झाली की चटणी आपल्याला हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायची आहे. बरणीसुद्धा स्वच्छ कोरडी केलेली आणि धुतलेली असावी. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Preshita's Kitchen ला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. ही बघा, गार झाल्यानंतर मी बरणीमध्ये अशी चटणी भरून ठेवली आहे.
आणि वरून थोडेसे भाजलेले अळशीच्या बियासुद्धा घातल्या आहेत. तुम्ही सुद्धा रोज 1 चमचा भरून या चटणीचा तुमच्या आहारामध्ये समावेश करा आणि फरक स्वतःच अनुभवा. मी सांगितलेल्या पद्धतीने ही अशी जवसाची खमंग टिकाऊ चटणी करून बघा आणि कशी झाली ते कमेंट करून मला नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.